हॅलो एव्हरीबडी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे पौर्णिमा धोत्रे व्लॉग्समध्ये. आणि तुम्हाला सर्वांना माझ्याकडून जय भीम आणि जय शिवराय. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आत्या कुठे आहे? तर आत्या आहे बुद्ध विहारात, कारण आज आहे 23 मे आणि 23 मेला आहे आज बुद्ध पौर्णिमा. सो त्या निमित्ताने आज आम्ही ठरवलेलं आहे की आज आम्ही एक डिश बनवणार आहोत आणि त्या डिशचं नाव आहे स्वीट डिश. तर मला माहिती आहे भरपूर फनी आहे, बट ठीक आहे, चालेल आपल्याला. ॲक्च्युली ही माझी 27 किंवा 28वाली रिटेक असेल, पण मला काही जमतच नाही आहे. तुम्ही समजून घ्या आणि या व्लॉगला सुरुवात करूया.
आचारी खीर बनवत होते.
दादा.
तर मेन आचारी आलेले आहेत दर्शन वाटवे. खीर खायला लागते की त्याला एकट्याला संपायला लागते देवा.
ए, त्या सीडीवर जाऊ नको, पाय सटकला डायरेक्ट खालती येशील.
त्यामुळे बघ दर्शन दादा बनवते. अरे दर्शन दादा पण बनवते रेसिपी.
ए अरे ती साहिल तिथं नको बसूस.
आत्या.
हा मी पण जाते. माझं
तर आता आत्या ऍक्टिंग करते खीर बनवण्याची.
फोटो काढ ना, व्हिडिओ बंद कर, फोटो काढ.
फाट्या जरा काट्याने पुढे कर ना. हे घे, फाटी घे बाजूला.
हे नाना जोरात जोरात करतात, एखादा चिटका
ना ना असती का रे अंगावर उडायचा.
हळू करा, हळू करा.
आपल्याला काय नाही, यात्रा आहे अजून जेवायला.
हा. साधू, साधू, साधू.
तर मंडळी, हा बुद्ध पौर्णिमेचा व्लॉग मी खूप उशिरा अपलोड करते, त्याबद्दल खरंच मनापासून सॉरी. त्याचं रिझन पण तुम्हाला एका व्लॉगमध्ये मी सांगणार आहे का माझे सगळे व्लॉग तुम्हाला उशिराने भेटत आहेत. तर आम्ही गावी होतो, बुद्ध पौर्णिमा ज्यावेळेस होती त्या दरम्यान आम्ही गावी होतो आणि आम्ही सर्वांनी मोठ्या उत्साहाने त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि खूप छान वाटलं गावी. आम्ही खीर बनवली एक प्रसाद म्हणून आणि छानपैकी विधी घेतली. त्या विधीचा एक भाग मी तुम्हाला इथे दाखवते मुद्दामून. खरंच मनाला खूप शांतता वाटते ज्यावेळेस बुद्धांच्या गाथा आपण ऐकतो, मनाला आणि शरीराला देखील जो काही थकवा असेल, जे काही टेन्शन असेल सर्व निघून जातं. त्यामुळे मी मुद्दामून हे एडिट केलेलं नाही आहे. तर व्लॉग कंटिन्यू बघा कसे आमची बुद्ध पौर्णिमा साजरी होते.
Saṅghaṃ namāmi, ahaṃ vandāmi sabbadā. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato.
सबलतनुजं बोधिचैत्यं नमामि, वन्दामि चैत्यं सब्बसब्बठाणे सुपठितं शारीरिकधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा सकलनिजं अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेमं विरतरजं सुजनमे
तर
मंडळी, व्लॉग खूप मोठा होईल, त्यामुळे मी तुम्हाला यामध्ये थोडक्यातच गाथा ऐकवलेल्या आहेत. तर कसं वाटलं तुम्हाला? खरोखर मनाला शांतता वाटते की नाही? तर बघा इथे सगळे आम्ही आता विधी वगैरे झालेली आहे आणि त्यानंतर हा माझा मावस भाऊ आहे, हा सर्वांचे आभार मानतोय. महिला मंडळांनी खूप मोठ्या उत्साहाने बुद्ध पौर्णिमा साजरी केलेली आहे. कोणाचाही सपोर्ट न घेता कॉन्ट्रीब्युशन वगैरे काढून खीर बनवण्यापासून ते सर्व विधी वगैरे सजावट करण्यापर्यंत सगळं महिला मंडळांनी आम्ही केलं होतं. तर दादा आमचा आभार मानतोय. आणि त्यानंतर नेहमी आम्ही म्हणजे वाडीमध्ये अर्धी लोकं गावी राहतात, अर्धी मुंबईला असतात. तर भीम जयंती म्हणा, बुद्ध पौर्णिमा किंवा संयुक्त जयंती म्हणा, या निमित्ताने सर्वजण आम्ही एकत्र येतो. तर आमचं गावी घराचं काम चालू आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि त्यानिमित्ताने आम्ही सगळे गावी होतो. तर पहिल्यांदा मला हा कार्यक्रम अटेंड करायला भेटलेला आहे. तर खूप छान असा कार्यक्रम झालेला आहे. तर काही जण आता बुद्ध पौर्णिमेचं काय महत्त्व असतं ते आपल्या भाष्याद्वारे सांगत आहेत. तर थोडक्यात तुम्ही प्लीज ऐका, कारण खूप महत्त्वाचं सांगताय. ज्यांना नाही माहिती त्यांना खरोखर माझ्या ब्लॉगद्वारे माहिती मिळेल.
लुंबिनी वनात झाला. बुद्धांचा निसर्गवाद या विषयावर आज मी इथे बोलण्यासाठी उभा आहे. बुद्ध हे राजपुत्र होते, म्हणजे असं साधं सुद्धा व्यक्तिमत्व नाही की जे व्यक्ती कुठेही जन्मू शकतो, पैसे नाही, काही नाही, म्हणून असे कोणाच जन्माला अशी व्यक्ती नसून ती एक राजपुत्र असते. राजपुत्र व्यक्ती आपल्या महामाया आईला वाटतं की आपल्या 10व्या महिन्यात आपल्या वडिलांकडे जाणे गरजेचं आहे किंवा तिला इच्छा निर्माण होते की आपण आपल्या वडिलांकडे जाऊया. वडिलांकडे जात असताना लुंबिनी वनात ती जाताना तिला एक मोह फुटतो की आपण थांबूया तिथे, सुगंधी द्रव्य, फुलं, फुले, वेली यांचा सुगंधही त्याचा दरवळत आहे. ती तिथे थांबते. तिचा एक मोठा असा रथ चाललेला असतो, राजा राणींचा रथ असतो खूप मोठा. राजा शुद्धोधन हा आपल्या घरी असतो, राणी चाललेली असते. राणी आपल्या दासींना सांगते की इथे आपण थांबूयात, कुठेतरी आपण थोडं इथं विश्रांती घेऊयात. राणी थांबते. तेवढ्यात त्या तिला प्रसूतीच्या काळा निर्माण होतात. प्रसूतीच्या कळेमध्ये बाळ सिद्धार्थ याचा जन्म होतो, कारण बोधिसत्वाची ही शेवटची हे असते.
तर सर्वांना बुद्ध पौर्णिमेचे तर महत्व माहितीच असेल की भगवंताच्या जीवनामध्ये चार गोष्टी घडल्या. भगवंताच्या जीवनामध्ये चार गोष्टी घडल्या. प्रथम म्हणजे सुमेध सिद्धार्थचा जन्म, पहिली गोष्ट. दुसरी म्हणजे बोधिसत्वाचा विवाह. तिसरी घटना सिद्धार्थ बोधिसत्वाचं बोधिसत्व, बोधिसत्व बुद्धत्व प्राप्त. आणि चौथी घटना म्हणजे महापरिनिर्वाण, त्याला महापरिनिर्वाण असं म्हणतात. अशा चारही घटना भगवंताच्या आयुष्यात घडलेल्या आहेत.
तर गौतम बुद्धांच्या जीवनावरती थोडक्यातच भाष्य केलेलं आहे. खूप छान मनोगत व्यक्त केलेलं आहे त्यांनी. आणि आता आम्ही खिरीचा आस्वाद घेतोय, जे सर्वांनी मिळून बनवली होती. तर अशा प्रकारे आमच्या गावी बुद्ध पौर्णिमा साजरी झालेली आहे. तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला? नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.